नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. निरखेडा गाव ते निरखेडा तांडा रस्ता दुरुस्त करावा, राजाराम जाधव. जालना तालुक्यातील निरखेडा गाव ते निरखेडा तांडा रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. ये जा करणाऱ्या तांड्यातील तसेच गावातील नागरिकांना मोठी कसरावी कसरत करावी लागत आहे. याच रस्त्यावरून निरखेडा तांड्यातील जवळपास शंभर मुला मुलींना दररोज शाळेत ये जा करावे लागत आहे. रस्ता खराब असल्यामुळे मुलांची शाळेतील अनुपस्थिती वाढत आहे. त्यामुळे पावसाळ्यात रस्ता दुरुस्त करून नवीन रस्ता दर्जेदार करावा अशी मागणी निरखेडा येथील सरपंच राजाराम जाधव यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग जालना यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
तरी सुद्धा शासनाने गांभीर्याने लवकरात
तुला काय माहिती आहे नाही काय बा?
Bureau report, Seva Sangram T V news, Jalna.
लवकर हा रस्ता आम्हाला करून देण्यात यावा व ह्या मुला मुलीचे शिक्षण शिक्षणाची जी गैरसोय व्हायला लागलेली आहे याच्यापासून कमीत कमी त्या शिक्षणाला एक मुलांना न्याय मिळेल. व याच्या अगोदर पण आम्ही जवळपास दोन वर्षापासून तक्रारी सी ओ मॅडम आणि कलेक्टर ऑफिसला दिलेल्या आहेत, तर त्याची प्रतसुद्धा आम्ही सोबत.